Kala Darpan News.
सिने अभिनेत्री ऋतुजा आहेर यांची ही खाकी लय भारी मध्ये जबरदस्त एंट्री. कवी सरकार इंगळी. महाराष्ट्रातील आघाडीची चित्रपट अभिनेत्री ऋतुजा आहेर यांची निर्माते दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांच्या आगामी पंधरा ऑगस्ट पासून चित्रीकरणास प्रारंभ होणाऱ्या खाकी लय भारी या चित्रपटात पाहुणे कलाकार म्हणून जबरदस्त एंट्री होणार आहे. खरंच त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या चित्रपटासाठी चार दिवसाच्या शूटिंगसाठी येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे व खाकी लय भारी म्हणजे देशाच्या गद्दारांसाठी लय डेंजर या चित्रपटाचा मुहूर्त क्लब पंधरा ऑगस्ट रोजी मॅडमच्या हस्ते होणार आहे. या चित्रपटासाठी त्यांची छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण भूमिका आहे. कास्टिंग दिग्दर्शक उद्धव फंगाड सर, प्रोडक्शन मॅनेजर कांचनजी शिरभे, निर्माते रविशा तेलधुणे सर, सहनिर्माते सतीश खाडीलकर, सहनिर्माते दिलीप वनवे सर, निर्माते दिग्दर्शक पांडुरंग गोरे सर, सहदिग्दर्शक मफीज इनामदार सर, सहदिग्दर्शक डीओपी नागेश गोरे सर, दिग्दर्शक गणेशजी मुंडे सर, मार्गदर्शन उमेश वानखेडे सर, पत्रकार संजय लहासे सर, पत्रकार इंगडी sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.